गणेश, एक मिनिट. पिंजऱ्याबद्दल मी एक सूचना सांग.
काय होणार आहे आता? साहेबांनी तेच सांगितलं पाहिजे.
पिंजऱ्याबद्दल ऐका ना, ऐका ना. एक मिनिट ऐका जरा.
हो, एक मिनिट ऐका ना.
त्या बिबट्याचं काय करायचं ते निस्तारा ना आधी.
हो हो हो, एक मिनिट भाऊ,
ऐका ऐका.
त्याला शूट करा.
ए भाऊ भाऊ, एक मिनिट.
आणि स्थानिकांची मागणी पहिली ध्यानात घ्या, बिबट्याचं निवारण झालं पाहिजे त्या बिबट्या.
हा. बर का साहेब, मला काय म्हणायचंय, ओ ओ एक मिनिट ऐका ना. पहिलं आमच्या समस्त ग्रामस्थ पारगाव मंडळींचं ऐका. आमचं काय म्हणणं आहे, तुम्ही त्याला मदत देणार आहे, तुम्ही त्याला घर देणार आहे, हे आम्हाला सगळं मान्य आहे. पण साहेब, ह्या बिबट्याने जर संध्याकाळी अजून एखादा तिथला आमचा पोरगा खाल्ला, त्याची जबाबदारी कोण घेणार? त्यासाठी तुम्ही शूटआउटच्या ऑर्डर आणा. तुमची माणसं कुठे आहेत?
काय तेव्हा कळलं.
बिपिनना बोलू द्या, नंतर खाडे साहेब बोलतील.
गेले दोन काय नाही बोलत आहेत, फक्त ठेव ठेव करतात.
पवार साहेब बोलतील, नंतर खाडे साहेब काय उपाययोजना करायच्या ते सांगतील.
आता ऐक,
ए, अरे ऐका ना.
आता इथं खाडे साहेब इथं आहेत, त्यांचे सर्व बाकीचा स्टाफ आहे, पोलीस डिपार्टमेंट सगळे इथं आहे. माझी एक जाहीर सगळ्या अधिकाऱ्यांना या निमित्ताने एक सूचना आहे. सूचना तुम्हाला इतकी योग्य सूचना आहे की साहेब काय होतंय, आम्ही प्रत्येक वेळेला पिंजऱ्याची मागणी करतो. आता तुम्हाला उदाहरण सांगतो, एक 10 दिवसापूर्वी संभाजी शेठचा आणि मला फोन झाला. ते मला म्हटले आमच्या गावाच्या बाजूला इथं गायरान आहे, तिथं ऊसतोडीवर लोक उतरलीत, तिथं दररोज वाघ येतो, त्यांची मुलं लहान मुलं कुपीमध्ये असतात, तर एक पिंजरा द्यायला सांगा. मी कांबळे साहेबांना फोन केला, चव्हाण साहेबांना फोन केला, ते म्हटले तुम्हाला पिंजरा पाठवतो. आता पण मग संभाजी शेठला सकाळी फोन करून विचारलं, अद्याप पिंजरा आलेला नाही. पिंजरे तुमच्याकडे कमी आहेत आम्हाला माहीत नाही. तिथं वळसे पाटील साहेबांनी 2 कोटी रुपये कलेक्टर साहेबांना सांगितले, ते पैसे म्हणले मंजूर झाले, 200 पिंजरे आणणार आहेत, ते पिंजरे आतापर्यंत आले नाही. माझी सूचना आपल्याला डिपार्टमेंटला खाडे साहेब तुम्हाला अशी आहे की जी जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर तालुक्यात जी काही संवेदनशील गावं आहेत त्याच्यामध्ये अतिसंवेदनशील गावं तुम्ही निवडा, एक 40-50 गावं त्यामध्ये असतील आणि ह्या गावांसाठी प्रत्येक ग्रामपंचायतीला तुम्ही त्या ठिकाणी मागणी घ्या. तुम्हाला किती पिंजरे पाहिजेत, समजा पारगावला किती पिंजरे पाहिजेत, 10 पिंजरे पाहिजेत. कलेक्टर साहेबांनी ते पिंजऱ्यांचे पैसे डायरेक्ट जिल्हा नियोजन मंडळाच्या मार्फत, जिल्हा परिषद मार्फत डायरेक्ट ग्रामपंचायत अकाउंटला त्या ठिकाणी पैसे आम्हाला पाठवायचे, आम्ही पिंजरे खरेदी करू. आणि ही 10 पिंजरे हे त्या गावाच्या हद्दीमध्ये राहतील, ते पिंजऱ्याला कुणी हात लावायचा नाही. समजा बिबट्या पकडला, तुम्ही तो पिंजरा घेऊन गेले, त्याला रिप्लेसमेंट दुसरा पिंजरा त्या ठिकाणी आम्हाला द्यायचा. म्हणजे आता प्रत्येक वेळेला घटना तर ही घडली, अतिशय दुर्दैवी घटना आहे, याच्याबद्दल सगळ्या गोष्टींची आपली चर्चा झाली, तो निर्णय इथं डिपार्टमेंट करणार आहे. पण इथून पुढं जर घटना घडावा नाही, घडू नये असं वाटत असेल तर पहिला प्रश्न गणेश पिंजऱ्यांचा आहे. आणि प्रत्येक अनेक कार्यकर्ते फोन करतात, साहेब या इतका आता प्रत्येक खाडे साहेबांचा नंबर आहे, साहेब तुमच्या पण नंबर लोकांकडे आहेत, वाणी साहेब तुमचे नंबर सगळ्या लोकांकडे, प्रत्येक पिंजऱ्याकरता प्रत्येकजण फोन करून पिंजरा आपल्याला मिळत नाही. हे साहेब जर खाडे साहेब तुम्ही हे जर काम केलं ना, तुम्हाला बराचसा तुमचा 50-60% हा प्रश्न तुमचा त्या ठिकाणी सॉल्व्ह झाल्याशिवाय राहणार नाही. हा तातडी निर्णय घ्या.
हे परत दुसरी घटना बघण्याची वाट बघू नका तुम्ही. परत दुसरी घटना घडल्यावर तुम्ही मग त्यावेळेला सावध होणार, असं करू नका. अंमलबजावणी ताबडतोब या गोष्टी झाली पाहिजे. तुम्हाला काय मदत लागेल लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी आता आम्ही तुम्हाला तिथं मदत करतो. कलेक्टर साहेबांकडे जायचं असेल, अनुकूल कुठं जायचं असेल, आम्ही तुमच्याबरोबर सगळे येऊ. पण ह्याची निर्णयाची अंमलबजावणी तुम्ही ताबडतोब करा. म्हणजे ग्रामस्थांना कुणालाही त्या ठिकाणी सांगायची आवश्यकता भासणार की आमच्या पारगावला 10 पिंजरे दिले, आता आम्हाला पुढे पिंजऱ्याची गरज नाही. आणि 10 पिंजरे 10 भागामध्ये लावले सचिन, कुठं ना कुठं बिबट्या तिथे जेरबंद होणार आहे आपोआप. पण आता पारगावमध्ये रामोडी 2 पिंजरे लावले फक्त, बाकी सगळा भाग मोकळा आहे आपला. असं होता कामा नये. पिंजऱ्यांची आमची मागणी प्रामुख्य याच्यामध्ये पुढचे बरेच अनर्थ याच्यामुळे त्या ठिकाणी टळणार आहेत. एवढं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.